आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महासंग्राम वार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
वा दादा वा, नंबर एक, नंबर एक. आपण पाहत आहोत तिवड गल्लीतील ही सव्वाशे वर्षापूर्वीपासूनची ही परंपरा आजही अद्ययावत चालू आहे. त्याप्रमाणे आज या तिवड गल्लीतील ही होळी पेटताना आपण बघत आहोत. खरोखर ही सव्वाशे वर्षापूर्वीची परंपरा आज चालू असताना आम्हाला सगळ्यांना आनंद होतोय की आमचे परंपरागत सगळे लोक याच्यासाठी मरमर करायचे, प्रयत्न करायचे आणि तीच आम्ही कुठंतरी करण्याचा प्रयत्न आज करत आहोत. आपण पाहत आहोत ही होळी कशी पेटत आहे. सगळे छोटे छोट्या चिमुकल्यापासून ते वयोवृद्धापर्यंत प्रत्येकाचा उत्साह आपण या होलिकाच्या दिवशी पाहत आहोत. या होलिकाचा अर्थ असा की आजच्या दिवशी ज्या वाईट गोष्टी आहेत, वाईट संकल्पना आहेत, ते या होळीमध्ये धुवून टाकायच्या आणि चांगल्या विचाराने, चांगल्या संस्काराने आपण पुढे जायचं, एवढाच याचा विचार असतो.
आज गंगाखेड शहरातील तिवड गल्ली येथे आमच्या लहानपणापासून किंवा आमच्या वाडवडिलांच्या लहानपणापासून जी होळी परंपरा चालू आहे ती आज आम्ही इथे साजरी करत आहोत. दरवर्षी आम्ही ही परंपरा अतिशय उत्साहाने साजरी करतो. यावर्षी तेच उत्साह सर्व आमच्या मुलाबाळामध्ये आमच्यामध्ये आहे आणि या होळीच्या निमित्तानं सर्व गंगाखेडवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच होळीमध्ये सर्व आपले वाईट विचार, सर्व वाईट गोष्टी, सर्व व्यसनं, सर्व आपल्या वाईट कृत्याचे दहन करा आणि होळी साजरी करा. शांततेत होळी साजरी करा, रंगपंचमी शांततेत साजरी करा, एवढं बोलतो आणि होळीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात की सव्वाशे वर्षापूर्वीची जी आमची होळी आहे ती परंपरा आजही आमच्यासारख्या किंवा आणखी आमच्यासोबतचे जे वरिष्ठ लोक आहेत या सगळ्यांनी ही परंपरा जोपासण्याचं आज काम केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथं सगळेजण, सगळ्या वयोगटातले मुलं असो, युवक असो, त्यासोबत वयोवृद्ध असो, हे या परंपरेमध्ये सामील आहेत. परंतु काळानुरूप या परंपरेला देखील याचीसुद्धा थोडीशी याच्यामध्ये बदल झालेला आहे. पहिल्यांदा होळी म्हणले की शिव्या आल्या, सगळ्या गोष्टी आल्या, वाईट प्रथा आल्या, परंतु यामध्ये देखील आता आम्ही या ठिकाणी असा संकल्प करतो की वाईट गोष्टींचा इथं होळी व्हावी, ती नष्ट व्हावी आणि चांगल्या गोष्टी याच्यातून पुढे याव्यात, असा संकल्प आम्ही सगळेजण करत आहोत. अशा प्रकारे आम्ही आज या ठिकाणी सव्वाशे वर्षाची परंपरा होळीची पुढे नेत आहोत आणि आमच्या बाकीच्या सगळ्या लेकरांना, मुलांना देखील देत आहोत. ठीक. ओके.
कोणतं?
हां, महासंग्राम वार्ता.
किती मिलियन सबस्क्रायबर?
आता पाहिले त्याचे हळूहळू प्रयत्न करायचे.
मराठी एम I.
या डॉक्टर साहेबांची घ्या प्रतिक्रिया काय.
अभि ते मुंबई आहे का चेन्नई आहे? कोणती टीम आहे क्रिकेटची? मुंबई का चेन्नई?
बस तिथं बाबू, तिथं बस तिथं. पाणी कोण टाकले?
माझी चेन्नई आहे.
एक मिनिट, पाच मिनिट.
अभि
बाबू, त्याच्यासाठी तुला वरती जावं लागलं.
माझी सीएसके चेन्नई.
ए आपल्या होम्या होम्या सर्व बघ बरं तिकडे.
नाही नाही, चेन्नई सुपर किंग्स आहे का मुंबई इंडियन्स? मुंबई इंडियन्स. मुंबई आहे का चेन्नई? चेन्नई ना, माझी चेन्नई.
सध्या राहिला
मग दोऱ्यात.
दोन मिनिट द्या हो.
अरे खांडूक टाकून द्या ना. चला, उचला रे एक. ए युवराजला युवराज.
खडकपुरा गल्ली येथील.
अरे भूक लागली, जेवू दे की.
पॅन्ट जळाली माय.
येतात.
हो, होळी.